नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या या ठिकाणी आझाद मैदानाकरिता यस वार्डमधून आलेले कर्मचारी, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सर्व कर्मचारी आज या ठिकाणी पाहायला मिळतात. नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये. आपण पाहू शकता की गेले अनेक दिवस या ठिकाणी पूर्ण महिनाभर म्हणता येईल महानगरपालिकेचं आंदोलन मोठ्या प्रमाणात चालू आहे. आपण पाहू शकता की सर्व युनियन एकत्र येऊन या ठिकाणी हा संघर्ष करत आहेत. आज आपल्यासोबत एफ नॉर्थचे सर्व या ठिकाणी मोठ्या मैदानात या ठिकाणी उपस्थित आहेत.
कमिटी के आता मी जरा बोलतो, मग शेवटी हे बघा, थोडासा माझ्या ओळखीमध्ये बदल करतो. आम्ही सुरुवात केली ती कंत्राटी कामगारांच्या कामामधनं सुरुवात केली आहे, बरोबर आहे. पण आता गेल्या 28 वर्षाच्या लढाईमध्ये 1240 कामगार 2006 मध्ये परमनंट झाले. त्याच्यानंतर 2017 मध्ये 2700 कामगार परमनंट झाले आणि आता 3 महिन्यापूर्वी 580 कामगार परमनंट झाले. त्यामुळे आम्ही तळ्यात मळ्यात दोन्हीकडे आहोत, परमनंट कामगारांच्यात पण आहोत आणि कंत्राटी कामगारांच्यात पण आहोत. पण माझी ओळख कंत्राटी कामगारवाला ही चांगली आहे, कारण ज्यांचं पोट अजून भरलेलं नाही त्यांच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. म्हणून मी आज परमनंट कामगारांना विचारतोय, आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न मालक म्हणजे इथे सरकार, बीएमसी करणार का नाही करणार? का तुम्हाला एकत्र यायला मदत करणार? राजा मेरी गाडी में बैठ जा गाणं म्हणणार आहे का? मग आपल्या फूट पाडण्यासाठी समजा त्यांनी परमनंट कामगारांना सांगितलं की तुमच्या काही बिघडणार नाही, तर कंत्राटी कामगारांचं बिघडणार का नाही बिघडणार ह्याचा निर्णय लागेपर्यंत परमनंट कामगार आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून लढणार काय? मला डाव्या कानानं ऐकायला कमी येतं. अरे थांब, मला विचारू तर दे. तेव्हा ही एकजूट शेवटपर्यंत टिकवायची आहे ना? हा, आता दोन्ही कानांना ऐकायला आलं. दुसरी गोष्ट, आता मंत्री महोदय इथे येणार आहे तसा निरोप आहे. मंत्र्यांना माहित नाही काय टेंडर निघालंय हे? माहिती आहे का नाही माहिती आहे? आणि असे माहिती असलेले मंत्री इथे येत आहेत, याचं कारण या ऍक्शन कमिटीने काही ऍक्शन घडवल्या म्हणून ते इथे येत आहेत. यांनी सांगितलं 14 तारखेला की आपण मतदान घेऊया. 15 तारखेला मतदान घेतलं. अरे काय साधी गोष्ट आहे काय? संपूर्ण मुंबईमध्ये 413 ठिकाणी मताच्या पेट्या गेल्या, लिस्ट गेल्या आणि 23,000 कामगारांनी 1 to 1 संपर्कामध्ये येऊन मतदान केलं. त्या 23,000 पैकी 22,600 कामगारांनी सांगितलं की होय, संपावर जाण्याची आवश्यकता आहे. फक्त 304 कामगार म्हणाले की नको जाऊया, घाबरले म्हणतात. आपल्याला पण काम पाहिजे ना, त्यांना जरा त्यांची भीती घालवण्याचं काम. आणि 180 लोकांची मतं बाद झाली. इकडे तिकडे कुठेतरी मारला शिक्का, काही जणांनी शिक्काच मारला नाही. तेव्हा त्यांचं शिक्षण पण आपल्याला करायचंय. तेव्हा जवळजवळ 97.5% लोकांनी सांगितलं की हा संप करायचा आहे. संप काय कोणी जरा काय झालं की संप करतो का आपण? संप ही शेवटची बाब आहे. आपण संपाची हाक दिली नाही, कामगारांच्या वरती संप या प्रशासनाने लादलेला आहे. अजून या घटकेपर्यंत आम्ही संपावर नाही, काम करून आलोय. पण तुम्ही आज रात्री उद्या जर काय लेबर कमिशनरच्या कडे दिलेलं आश्वासन तोडलं, आम्ही नाही तोडलेलं, लेबर कमिशनरकडे संपाची नोटीस दिलेली आहे. लेबर कमिशनरने सांगितलं की आम्ही काहीतरी समेट घडवून आणतो.
3 मीटिंग झाल्या लेबर कमिशनरकडे आणि आपली डिमांड ऍडमिट झालेली आहे. लेबर कमिशनरने सांगितलं दोन्ही पार्टीना, एक पार्टी म्हणजे या सगळ्या युनियन्स आणि दुसरी पार्टी म्हणजे ही समोर त्या मोठ्या बिल्डिंग मध्ये बसलेली, की तुम्ही टेंडरची हलवा हलव करू नका आणि आपल्याला सांगितलं तुम्ही संप करू नका. आपण संप केलाय नाही. आता ऍक्शन कमिटीच्या मार्फत तयारी केली आहे. तयारी का केली? कारण त्यांनी तयारी सुरू केली. पेपरात बातम्या आल्या, पहिल्यांदा 9 तारखेला का 8 तारखेला उघडणार, नंतर 14ला, नंतर 16ला, आता शेवटची बातमी आहे 18ला उघडणार. आता 18ला त्यांनी उघडलं तर त्याच्यानंतर तयारी करणार का? आपण जरी शिकलेलो नसलो तरी आपल्याला माहिती आहे, आग लागल्यावर विहीर खणतात का? आपण विहीर अगोदरपासून खणून ठेवली आहे, पण त्या विहिरीत उतरणार नाही. जर काय म्युनिसिपालिटीने केलं आणि आपल्याला तुम्ही निवडून दिलेल्या ऍक्शन कमिटीने काही ऍक्शन घ्यायचा आदेश दिला तर आपण निवडून दिलेल्या ऍक्शन कमिटीचा आदेश तुम्ही खाली पडू देणार काय? अरे त्यांना नाही, त्यांना ऐकायला जायला पाहिजे. ऍक्शन कमिटीचा आदेश खाली पाडणार काय?